गेल्या काही दिवसांपूर्वी वसई तालुक्यातील भाजपाचे उपजिल्हाध्यक्ष sanju shrivastav यांच्यावर सामूहिक बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानंतर अनेक चर्चांना उधाण आलं. गुन्हा दाखल झाल्यानंतर ते फरार झाले आणि त्यानंतर पक्षातून त्यांची हकालपट्टी देखील करण्यात आली. फिर्यादींचं असं म्हणणं होतं की त्यापूर्वी देखील गेल्या अनेक वर्षांपासून त्यांना त्रास देत होते. त्याचबरोबर त्यांच्यासोबत आणखी दोन आरोपी यामध्ये सामील होते. त्यांचं नाव होतं नवीन सिंग, त्याचबरोबर त्यांच्या पत्नी हेमा सिंग. या दोघांनी मिळून देखील पीडि-, पीडितेला अतिशय त्रास दिला. या संपूर्ण प्रकरणाला तीन चार, तीन ते चार वर्ष उलटली आणि त्यानंतर हा गुन्हा दाखल करण्यात आला. या संपूर्ण प्रकरणाबाबत आपण बोललो आहोत sanju shrivastav यांच्या वकिलांशी आणि त्यांनी काही मोठे खुलासे केलेले आहेत. त्याचबरोबर हा संपूर्ण गुन्हा एक, अ, राजकारण होतं की हा खरंच गुन्हा घडला होता, जाणून घेऊया त्यांच्यावर काय म्हणणं आहे. त्याचबरोबर, अ, या संपूर्ण प्रकरणामध्ये आता पुढे काय होण्याची शक्यता आहे, तसंच आता पुढे काय होणार आहे ते देखील जाणून घेऊया.
याच्यामध्ये आम्ही जेव्हा कोर्टाकडे गेलो तेव्हा त्या एफ आय आरच वाचली आपण ती, तर आपल्याला कळेल की यांचा जो संबंध त्या एफ आय आरमध्ये दाखवलेला आहे तो दोन हजार एकवीसच्या कुठल्या तरी घटनेबद्दल लिहिलं जातं आहे. आता सरप्रायझिंग आस्पेक्ट त्याच्यातला असा आहे, एखाद्या महिलेवर दोन हजार एकवीस साली सांगितला जातो आहे असा काही प्रकार झाला असेल तर कुठली महिला गप्प बसेल का? आणि तीन वर्षानंतर आता जर अशा प्रकारची एफ आय आर होत असेल तर ती एवढ्या व तीन वर्षानंतर का केली जाते, तिला उशीर का झाला, याचं कुठलंही स्पष्टीकरण एफ आय आरमध्ये नाही. आणि असा प्रसंग आपल्यावर जेव्हा घडतो तर तो प्रसंग घडल्यानंतर आपली जी रिॲक्शन असते त्या त्या प्रकारावर, त्या घटनेच्या बद्दल, ती रिॲक्शन जर आपण पाहिली या एफ आय आरमध्ये, एफ आय आरमधून, तर आपल्याला असं दिसतं की हे सगळं झाल्यानंतर तिचा जो नंतरच्या तिने ज्या ॲक्टिव्हिटीज केलेल्या आहेत त्या एक नॉर्मल माणसासारख्या झालेल्या आहेत, नॉर्मल स्त्रीसारखी वागते ती. एवढा सगळा प्रकार झाल्यानंतर असं दिसतं एफ आय आरमध्ये की त्यांच्या बायका सु सुद्धा तिथे येतात, त्या तिला लिंबू पाणी ऑफर करतात, ती कॅज्युअली ती घेते. त्याच्यानंतर ती या आरोपींच्याच गाडीमधून, दुसऱ्या आरोपीच्या गाडीमधून घरी आपल्या स्वतःच्या त्याच गाडीतून जाते. आणि त्यानंतर एवढे दिवस ती कोणाकडे, कुठल्याही पोलीस ऑथॉरिटीकडे किंवा शेजारापाजारांना, कुठल्या संस्थेला, एन जी ओला याबद्दल काही माहिती देत नाही. आणि त्यामुळे अशा प्रकारचे जे आता हे रेप किंवा पॉक्सोच्या केसेस ज्या होत आहेत, एवढे स्ट्रिंजंट लॉ जे बनवले, कायदे बनवले गेलेले आहेत, तर क आपल्याला आता असा विचार करावा असा वाटतो आहे की काय या कायद्यांचा ॲब्यूज तर होत नाही आहे ना?
असं प्रश्न त्या सकृतदर्शनी एफ आय आरमधूनच दिसत आहे. आणि म्हणून वन हे आणि इतर पुढची जी ग्राउंड्स आहेत जी वाचली तर त्याच्यातल्या ज्या तफावती आहेत त्याच्यावरून ही घटना घडलीच आहे का, खरी घडली की नाही असा संभ्रम संशय निर्माण होण्यासारखी परिस्थिती सकृतदर्शनी दिसते आहे. म्हणून
सर, दुसऱ्या आरोपीवरती आरोप लावलेला आहे, नवीन सिंग जे आहेत ती मुलगी त्यांची आहे म्हणून, तर ते कुठे सिद्ध झालेलं आहे का?
नाही नाही या सगळ्या गोष्टी आता तपासामध्ये त्यांची का दुसऱ्याची ही त्यांची मुलगी हा जो तुमचा जो आता प्रश्न आहे एफ आय आरप्रमाणे तो हा हे जे आता ज्यांच्याबद्दल तुम्ही प्रश्न विचारला आहे श्रीवास्तव त्यांच्याशी तो संबंधित नाही आहे प्रश्न.
अगदी. मग कुठेतरी निवडणुकांच्या तोंडावर हे सगळं चाललंय असं तुम्हाला वाटतं?
मला सुद्धा असंच वाटतंय, कारण तीन वर्षापूर्वी घडलेला हा जो प्रकार आहे त्याला आता अशा प्रकारे आता जो उकलून काढलेला गेल्यासारखा वाटतोय, त्यामुळे त्याच्यात थोडंसं राजकीय काहीतरी गडबड असण्याचाच असं संभ्रम निर्माण करण्यासारखी आपल्याला प इथे संशय व्यक्त करण्यासाठी जागा झालेली आहे.
सर, श्रीवास्तव साहेब इथे नाही आहेत, पण तुम्हाला विचारू इच्छिते की कुठे असं तुम्हाला अंदाज आहे का की हे विरोधातूनच झालंय किंवा त्यांच्याच पक्षातून असं काही करण्यात आलेलं आहे?
सी आम्ही कोर्टात जेव्हा हे सगळ्या गोष्टी करतो तेव्हा जे स आता या स्टेजला एफ आय आरमध्ये असलेल्या ज्या त्याच्यातल्या त्रुटी आहेत किंवा त्याच्यातल्या ज्या म्हणजे तीनशे शहात्तर बलात्काराच्या गुन्ह्यासाठी आवश्यक आवश्यक असलेल्या ज्या गोष्टी असतात त्या गोष्टीची पूर्तता कायदेशीर झाली आहे का, खरंच बलात्कार झाला आहे असं असं दिसतंय का? कारण माननीय सर्वोच्च न्यायालयांचे न्यायालयाचे जे निकाल आहेत त्याच्यामध्ये अशा प्रकारे प्रचंड डिले, खूप उशिराने एफ आय आर फाईल झाली असेल तर त्याच्यावर किती विश्वास ठेवायचा किंवा त्याच्यावर काय कसं लक्ष द्यायचं याचे निर्देश आहेत. तर या निर्देशानुसार आणि त्याचप्रमाणे मी मगाशी म्हटल्याप्रमाणे बलात्कारित स्त्रीवर बलात्कार झाल्यानंतर तिची त्यानंतरची जी काउंटर रिॲक्शन जे असते, तिची जी वागण्याची पद्धत असते त्याच्यावरून याच्यातलं खरं खोटेपणा सकृतदर्शनी तर ते कळतं.
सर, शेवटचा प्रश्न घेईन, आता पुढे काय प्रोसिजर असणार आहे, कशा प्रकारे आता बेलची तयारी जी आहे तुम्ही सुरू केली आहे?
संशय नाही, इथे ही जी मांडणी केलेली आहे जामीन अर्जाची त्याप्रमाणे जी जी संशय व्यक्त केलेले आहेत आता अर्जदारातर्फे, तर त्यावर पोलीस आपले आपलं म्हणणं घेऊन, पीडितेचं म्हणणं घेऊन, त्यांनी केलेल्या तपासातले कागद घेऊन पुढच्या पुढची जी रिटर्नेबल तारीख आहे त्या तारखेला सात ऑक्टोबर आहे, सात ऑक्टोबर चौदा ऑक्टोबर जी तारीख आहे तर त्या तारखेला ती त त्या आपली बाजू मांडणार आहेत. आम्ही त्यावेळी आमची बा बाजू पुन्हा प्रकर्षाने मांडू आणि त्यावेळी फायनल ठरेल की हा जामीन जो अंतरिम जामीन दिलेला आहे तो कन्फर्म करायचा की रिजेक्ट होणार, या हे त्यावेळी त्या दिवशी ठरेल.